विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता तिसरी परिसर अभ्यास यामधील सहावा धडा आपल्या गावाची ओळख याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, गावात कोणकोणत्या वास्तू असतात? इथे वास्तू म्हणजे इमारती हा अर्थ आहे. तेव्हा आपल्या गावामध्ये कोणकोणत्या इमारती असतात ते आपल्याला लिहायचं आहे. इथे फक्त आपल्या गावाचा विचार न करता सर्वच गावांमध्ये कोणकोणत्या इमारती असू शकतात किंवा असतात याचा विचार करून आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर पाहूया उत्तर. गावात मंदिर, लेणी, मशीद, चर्च, स्मारक, किल्ला, वस्तुसंग्रहालय इत्यादी वास्तू असतात. दुसरा प्रश्न आहे, गावाचे नाव कशामुळे प्रसिद्ध होते? उत्तर पाहूया. गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यामुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. प्रश्न आ आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील पहिलं वाक्य आहे, रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. इथे रायगड हा शब्द गाळलेला होता, ती जागा रिकामी होती, तिथे आपण योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. दुसरा आहे, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक आठवडी बाजारावर अवलंबून असतात. या ठिकाणी आठवडी हा शब्द गाळलेला होता, तो आपण भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. इथे आपला पाठावरचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. सर्व प्रश्नोत्तरांचा आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा आणि व्यवस्थित प्रश्नांचा अभ्यास करा. धन्यवाद.